नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, 6 टप्पे पूर्ण झालेले आहेत. काही जिल्हा परिषदांनी, जवळजवळ 17 ते 18 जिल्हा परिषदांनी शिक्षकांना कार्यमुक्त केलेला आहे आणि ते शिक्षक नवीन शाळेवर रुजू झालेले आहेत. मित्रांनो, आपल्या आवडत्या शिक्षकाची, गुरुजीची बदली झाल्यामुळं किंवा बाईंची बदली झाल्यामुळं विद्यार्थ्यांनी भावपूर्ण त्यांना निरोप दिलेला आहे. त्या अश्रूंनी त्यांना निरोप दिलेला आहे. गुरुजी तुम्ही जाऊ नका आम्हाला सोडून, अशा पद्धतीने निरोप दिला आहे. परंतु मित्रांनो, बदली ही एक सिस्टीमचा भाग असल्यामुळं ह्या शिक्षकांनी जुन्या जड अंतःकरणाने जुन्या शाळा सोडून नवीन शाळेत ते रुजू झाले आहेत. परंतु मित्रांनो, हा क्षण काही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या आयुष्यात येणं बाकी आहे, म्हणजे त्यांची कार्यमुक्ती आणखी बाकी आहे. मित्रांनो, यांची कार्यमुक्ती संदर्भात महत्त्वाच्या अडचणी म्हणजे सातवा टप्पा. आता सातवा टप्पा काय, तर सातवा टप्पा म्हणजे दुर्गम भागातील ज्या शाळा बदलीनंतर ज्या रिक्त राहिलेल्या आहेत, झिरो शिक्षकाच्या राहिलेल्या आहेत, त्या शाळेवर कुणी ना कुणी तिथं गेलं पाहिजे, यासाठी हा सातवा टप्पा राबवण्यात येतो. त्या सातवा टप्पा राबवण्यासाठी सुगम भागातील जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत त्या सेवाज्येष्ठ शिक्षकांची यादी करून त्यांना पोर्टल उपलब्ध करून दिलं जातं आणि त्यानंतर त्यांची बदली त्या ठिकाणी केली जाते. परंतु जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत ते सेवाज्येष्ठ शिक्षक माननीय न्यायालयात गेले की आम्हाला या बदली प्रक्रियेतून, या सातव्या टप्प्यातून वगळण्यात यावं, यासाठी अनेक जिल्हा परिषदांचे हे सेवाज्येष्ठ शिक्षक न्यायालयात गेल्यामुळं हा सातवा टप्पा राबवण्यास अडचण निर्माण होत आहे. त्याचबरोबर बऱ्याच जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिल्यामुळं आणि ज्या ठिकाणी असे अवघड टप्पा राबवणं गरजेचं होतं त्या ठिकाणच्या जिल्हा परिषदांना माननीय ग्रामविकास विभागाने सांगितलं की तुम्हाला जर या शाळांची सोय लावून, म्हणजे जे शून्य शिक्षक आहेत त्यांची स्थानिक परिस्थितीनुसार जर तुम्हाला काही सोय लावता येत असेल, तशी सोय लावून जर बाकी शिक्षकांना कार्यमुक्त करता येत असेल तर तुम्ही ते करू शकता, किंवा जर तुम्हाला वाटलं की सातवा टप्पा राबवायचा आहे तर तुम्ही ते राबवू शकता. आणि त्यानुसार बऱ्याच जिल्हा परिषदांनी विन्सिसला पत्र लिहून कळवण्यात आहे की आमचा सातवा टप्पा राबवा. आता यानुसार विन्सिस कंपनी सेवाज्येष्ठ शिक्षकांची एक यादी तयार करेल, पण त्या यादीमध्ये कोणाकोणाला वगळायचं, तर ज्यांच्या ह्या बदली प्रक्रियेमध्ये बदल्या झालेल्या आहेत, जे अपंग आहेत, ज्यांना 1 वर्ष बाकी आहे रिटायरमेंटसाठी, अशा सर्व शिक्षकांना या बदली प्रक्रियेतून वगळण्यात येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या शिक्षकांना न्यायालयातून या बदली प्रक्रियेत वगळण्यात यावं म्हणून जो स्टे दिलेला आहे अशा शिक्षकांची सुद्धा या यादीतून, सेवाज्येष्ठ यादीतून नावं वगळण्यात येतील आणि उर्वरित शिक्षकांची यादी करून ते प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानुसार बदली प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, या बदली प्रक्रियेत ज्युनियर शिक्षकांना, जे जेव्हा सेवाज्येष्ठतेमध्ये ज्युनियर आहेत त्या शिक्षकांवर आता दुर्गम भागात जाण्याची वेळ येणार आहे आणि यासाठीच तेही शिक्षक पुन्हा कोर्टामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं सातवा टप्पा वर अनिश्चितपणाचं सावट उभा राहिलेलं आहे, त्यामुळं कार्यमुक्तीला उशीर होत आहे. कार्यमुक्ती ही जर करायची असेल तर सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे किंवा मग जिल्हा परिषदा आणखी दुसऱ्या मार्गाचा उपयोग करून शकतात. उदाहरणार्थ, नवीन भरतीच्या टायमाला ह्या शाळा नवीन शिक्षक त्या ठिकाणी पाठवू शकतात किंवा आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना त्या शाळेत पाठवू शकतात. परंतु सध्या नवीन भरती किंवा आंतरजिल्हा भरतीचे कोणतेही शिक्षक आता उपलब्ध नाहीत. त्यामुळं ठाणे पालघरनी आंतरजिल्हा बदलीचे शिक्षक सोडले होते, ते काय थोडेफार असेल, 10-15 लोक असतील. बाकी शिक्षकांना त्याच तालुक्यातील इतर शिक्षकांना ॲडजस्टमेंट करून जर ते शाळा चालवणं शक्य असेल प्रशासनाला, तर तसा उपाय करून बाकी शिक्षकांना कार्यमुक्ती दिली जाऊ शकते. तुर्तास दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे 21 सप्टेंबरला साक्षरता परीक्षा आहे. म्हणजे निरीक्षणाला साक्षर केल्यानंतर त्यांची एक परीक्षा घेतली जाते. ते शिक्षकांच्या पाठीमागे एक काम आहे. ते ते त्या लोकांची परीक्षा 21 सप्टेंबरला आहे आणि ती परीक्षा निरीक्षणाला साक्षर करण्याची परीक्षा आहे. ती परीक्षा या 21 सप्टेंबरला आहे. तोपर्यंत काही जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही सुद्धा कार्यमुक्तीमध्ये अडचण आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. जिल्हा परिषदांच्या निवडणुका कधीही लागू शकतात. त्याच्या अगोदर कार्यमुक्त होणं गरजेचं आहे. अन्यथा या आचारसंहितेमध्ये या जिल्हा परिषदच्या बदल्या अडकण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.